जय हिंद मित्रांनो, तुम्ही बघत आहात माझं चॅनल Straight drive. Straight ड्राईव्हच्या सर्व परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकामध्ये भाजपला जो झटका बसला तर त्याच्यातून भाजप अजून देखील सावरलेला नव्हता आणि तो सावरलेला नव्हता तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका लागल्या. विधानसभेच्या निवडणुका लागल्यानंतर सर्वच लोक बोलू लागले की भाजपचं आता काही खरं नाही आहे, कारण भाजपनं जे शिंदे गटाला बरोबर घेतलं तर त्यामुळे एक नॅरेटिव्ह असा सेट झाला होता की शिंदेच्या शिवसेनेला बरोबर घेऊन भाजपनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला जे खिंडार जे पाडलेलं आहे तर ते अवैध आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत योग्य नाही आहे. आणि एवढं करून देखील शिंदे यांच्या शिवसेनेला धनुष्यबाणाचं चिन्ह मिळालं तर ते देखील लोकांना रुचलेलं नव्हतं. त्याचप्रमाणे भाजपनं नंतर शिंदेची शिवसेना फोडली होती तर त्याच्यात भरीत भर म्हणून भाजपनं अजित पवारांच्या रूपानं शरद पवार यांची नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी जी आहे तर ती देखील फोडायचा प्रयत्न केला आणि त्याच्यात त्यांना यश मिळालं. ते देखील जास्त पब्लिकला रुचलेलं नव्हतं आणि त्यामुळे लोक जे होते तर ते पूर्णपणे भाजपाच्या विरोधात होते आणि भाजपाच्या विरोधात त्यांनी जो राग आहे तर तो त्यांनी मतपेटीमधून व्यक्त केला आणि भाजपचा सुपडा साफ झाला. हा आता इतिहास झाला. 4 जूनला त्याचा निकाल देखील लागला आणि भाजपच्या उरल्या सुरल्या महत्वाकांक्षा ज्या होत्या 400 पार वगैरे वगैरे तर त्याचा देखील निकाल त्यावेळेला जनतेनं लावून टाकला. महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं तर भाजपचा जी ध्येय धोरणं होती 100% भाजप वगैरे वगैरे आणि मित्र पक्षांना दगा देण्याचं जे धोरण होतं महाराष्ट्रामध्ये तर ते 4 जूनला पूर्णपणे फसलं आणि त्यातच आणि विधानसभेच्या निवडणुका लागल्या. त्यामुळे सगळे जे राजकीय विश्लेषक आहेत तर ते भाजपच्या आणि पर्यायानं महायुतीच्या विरोधात होते आणि त्यांचा जो कल आहे अंदाज व्यक्त करण्याचा तर तो पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूने दिसून येत होता. परंतु हा आता झाला इतिहास झाला. राजकारणामध्ये प्रत्येक दिवस हा नवा असतो, राजकारणामध्ये प्रत्येक निवडणुका या नव्या असतात. लोकसभेला शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूरमध्ये 12,500चं लीड घेतलं होतं. याचा अर्थ असा नाही की कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये जो काँग्रेसचा उमेदवार आहे किंवा मविआचा उमेदवार आहे तर तो निवडून येणार. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक नव्हे तर प्रत्येक निवडणूक ही प्रत्येक राजकीय पक्षासाठी वेगवेगळी निवडणूक असते. तर आत्ता ज्या निवडणुका डिक्लेअर झाल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या तर त्या पार्श्वभूमीवरती लोकांनी अंदाज वर्तवणं चालू केलेलं आहे. आता नुकत्याच निवडणुका पार पडल्यामुळे लोकांची उत्कंठा देखील शिगेला पोहोचलेली आहे. 4 जूनची जी लोक वाट बघत होते तर त्याच्यापेक्षा देखील जास्त उत्कंठतेने लोक 23 तारखेची वाट बघतात. 23 तारखेची ज्या वेळेला सकाळ उजाडेल तर त्यावेळेला लोक आपापले TV channels on करून TV सेटच्या समोर बसलेले असतील. महाराष्ट्रामध्ये एकंदर चित्र काय दिसतंय याचं उत्तर आजच्या घडीला कोणीच सांगू शकत नाहीये, कारण महाविकास आघाडीचा पण जोर आहे, त्याच्यानंतर महायुतीचा पण जोर आहे. एकनाथ शिंदेंनी देखील आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देखील आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. त्यामुळं काय होईल काय सांगता येत नाही, परंतु त्या काय होईल काय सांगता येत नाहीये, परंतु त्या दृष्टिकोनातून मी एक हा व्हिडिओ तयार केलेला आहे की काय होईल उद्या, तर त्याचा आज घेतलेला हा एक वेध आहे असं आपण समजूया. आणि Straight Driveच्या तमाम चॅनल्सच्या प्रेक्षकांच्यासाठी मी आजचा अंदाज आणलेला आहे. सर्वसाधारणतः शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना याच्यामधला जो संघर्ष आहे तर तो त्याचा संघर्षाचा जो निकाल आहे तर तो उद्या लागणार आहे मित्रांनो. आणि माझं मत आहे की एकनाथ शिंदे यांची शिवसेना उद्या जिंकलेली असेल. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेपेक्षा जास्त जागा मिळतील. त्याच्यानंतर अजितदादा पवार यांची शिवसेना, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि शरद पवार यांची नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी यांच्यात देखील तो संघर्ष आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामध्ये शरद पवार थोडेसे उजवे ठरलेले असतील, परंतु अजितदादा पवार जे लोकसभेमध्ये महायुतीसाठी एक लायबिलिटी बनले होते तर ते महायुतीचा आज सगळ्यात चांगला ॲसेट ठरतील असं मला वाटतंय. म्हणजे तेवढ्या प्रमाणात जी लायबिलिटी लोकसभेच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसून येत होते अजितदादा पवारांची, पूर्णपणे ते लुळे आणि पांगळे झाले होते आणि युतीसाठी एक अभद्र अपशकुन म्हणून त्यांची संभावना करण्यात येत होती. तर माझ्या मते अजितदादा पवार हा युतीसाठी फार मोठा ताकद देणारा घटक ठरू शकतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेम चेंजर काय ठरेल मित्रांनो? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेम चेंजर ठरणारा प्रमुख मुद्दा जो आहे तर तो लाडली बहिणा योजना जी आहे महाराष्ट्र शासनानं चालू केलेली, तर तो हा पूर्णपणे गेम चेंजर ठरणारा मुद्दा आहे. या मुद्द्याची तीव्रता आता सध्याच्या घडीला आपल्याला तेवढी जाणवून येत नाहीये, परंतु निकालामध्ये तुम्हाला त्याचं प्रत्यंतर असं दिसेल की या ज्या महिला आहेत, या ज्या आपल्या बहिणी आहेत, तर त्यांनी एका तीव्रतेनं मतदान केलेलं आहे, त्यांनी एका भावनेतनं मतदान केलेलं आहे. एका मातेचा मला फोन आला होता, तर त्या मातेबरोबर माझी फोनवरून चर्चा झाली, तर तिनं एकनाथ शिंदे यांनी जी लाडली बहिणा योजना जाहीर केली होती त्या लाडली बहिणा योजनेतले जे 7,500 रुपये त्या मातेच्या अकाउंटवरती जे ट्रान्सफर झाले होते त्याच्यातनं तिनं भाऊबीजला कशी साडी घेतली, ती साडी घालून ती यल्लमाच्या डोंगरावरती कशी गेली, तिला भाऊ नाही आहे तर त्याच्यामुळं तिच्या नातवालाच तिनं एकनाथ शिंदेचा जो पेहराव जो आहे तर तो कसा करायला सांगितला आणि भाऊबीजला साडी कशी भेट द्यायला सांगितली, याचं हृदयद्रावक एक स्थितीचं वर्णन तिनं माझ्यापाशी केलं होतं आणि ते ऐकून मी देखील क्षणभर भावूक झालो होतो. त्यावरून मला कळालं की या लाडली बहिणा योजनेची तीव्रता जी आहे तर ती मध्य प्रदेशमध्ये ॲक्च्युली योजना प्रमुख चालू झाली होती. शिवराज सिंग चौहान यांनी त्याच्या योजनेचे जनक मानले जातात, ती योजना इथे एकनाथ शिंदेने चालू केली आणि एकनाथ शिंदेना अमाप लोकप्रियता मिळालेली आहे आणि एकनाथ शिंदेना जी लोकप्रियता मिळालेली आहे तर त्याचं जे प्रत्यंतर आहे, त्याचं एक जी प्रतिमा आहे तर ती उद्या आपल्याला या निमित्तानं उमटलेली मिळेल मतपेटीतनं, त्याचं उत्तर महिला देतील. त्यामुळे मला असं वाटतंय की महायुतीच्या बाजूनं जो सगळ्यात मोठा मुद्दा आहे तर तो लाडली बहिणा योजना जी आहे आणि it will be a game changer certainly मित्रांनो.
तर या योजनेची तीव्रता आत्ता आपल्याला कळून येणार नाही, परंतु उद्या मतपेट्या फुटल्यानंतर मला तुम्ही फोन करा किंवा खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहा की लाडली बहीण योजनाचा जो फायदा आहे तर तो महाराष्ट्र सरकारला किती झाला. आणि आत्ता देखील मतपेटीमधून जे मत व्यक्त होणार आहे तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. कमेंट सेक्शन जो आहे तर तो तुमच्यासाठी खुला आहे. राज ठाकरेचे मत उमेदवार किती निवडून येतील असा प्रश्न मला विचारला तर राज ठाकरेंचे जास्तीत जास्त 2 किंवा 3 उमेदवार निवडून येतील, याच्यापेक्षा राज ठाकरेंच्या पक्षाला काही मिळणार नाही. राज ठाकरेंच्या या भूमिकेविषयी सतत बदल त्यांच्या भूमिका असतात, त्यांनी काय काय भूमिका घेतल्या त्याच्याविषयी एक मी स्वतंत्र व्हिडिओ बघितलेला आहे, तो व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड देखील केलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी सविस्तर आढावा घेतला राज ठाकरे यांच्या राजकारणाचा, तर तो तुम्ही या निमित्तानं बघू शकता. kolhapurdakshin आणि kolhapuruttar हे सर्वाधिक लाईमलाईटमध्ये असणारे जे मतदारसंघ आहेत, तर कोल्हापूर उत्तरमध्ये तर बिग फाईट आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघामध्ये राजेश लाटकर विरुद्ध क्षीरसागर अशी फाईट नाही आहे, तर ती बंटी पाटील आणि क्षीरसागर यांच्या दरम्यान फाईट आहे आणि दोन विचारसरणींमध्ये ती फाईट आहे. एक हिंदुत्ववादी जी विचारसरणी आहे तर त्याच्यामध्ये आणि जी पुरोगामी, जे सो कॉल्ड पुरोगामी मी म्हणतो, कारण पुरोगामीत्व म्हणजे हल्ली एका विशिष्ट धर्माचं लांगुल चालन करणं, अतिरेक्यांना पाठीशी घालणं, जय भवानी जय शिवाजी म्हणणाऱ्यांना अतिरेकी म्हणणं, विशाळगडावरती जे लोक जातात, जे लोक अतिक्रमण करतात तर त्यांना फुलासारखा आल्हाद ठेवणं आणि त्यांच्या वरती जे चालून जे जातात लोक, जे अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यासाठी जातात तर त्यांना अतिरेकी म्हणणं, हा एक पुरोगामीपणाचा एक नवीनच फंडा कोल्हापूरमध्ये तयार करण्यात आलेला आहे. आणि त्याला मी काय पुरोगामीपणा म्हणत नाही किंवा त्याला मी काडीची किंमत देत नाही, परंतु सो कॉल्ड पुरोगामीपणा आणि हिंदुत्ववादी कोल्हापूर असा या निमित्तानं संघर्ष आहे. तर राजेश लाटकर हे राजेश क्षीरसागर यांच्या समोर उभे ठाकलेले जरी असतील तरी राजेश लाटकर यांच्या पाठीमागून दस्तूर खुद्द बंटी पाटील हे उभे आहेत. आणि माझं मत आहे की मी हे सगळे जे वर्णन केलेले लाडली बहिणा योजना असेल किंवा हिंदुत्वाचे मुद्दे असतील किंवा विशाळगडाचा जो मुद्दा असेल तर त्याच्यामुळं क्षीरसागर यांचं पारडं जड आहे या निमित्तानं मी म्हणेन. आणि क्षीरसागर हे जी निवडणूक आहे तर त्या आरामात जिंकताना मला या ठिकाणी दिसत आहेत. kolhapurdakshin या मतदारसंघाविषयी सर्वाधिक चर्चेला गेलेला मतदारसंघ आहे. कोल्हापूर दक्षिणमध्ये अमल महाडिक विरुद्ध बंटी पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्यामध्ये संघर्ष आहे. ऋतुराज पाटील हे युथ आयकॉन म्हणून समजले जातात, तर अमल महाडिक हे विकास पुरुष म्हणून समजले जातात. अमल महाडिकांनी ही जी कामं केलेली आहेत विकासाची, तरी पण अमल महाडिक यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं गेल्या वर्षी आणि ऋतुराज पाटील यांनी अगदी आरामात निवडणूक जिंकली. यावेळेला ऋतुराज पाटील यांच्यासाठी ही निवडणूक अजिबात सोपी नाहीये. आणि मला असं या निमित्तानं म्हणायचं आहे, या निवडणुकांच्या निमित्तानं, की धनशक्तीचा जो प्रयोग आहे तर तो दोन्ही पण पक्षाकडून केला गेलेला आहे. कोल्हापूरचं काय होणार आणि कोल्हापूरचा विकास कसा होणार याच्याविषयी मित्रांनो माझ्या मनामध्ये एकदम साशंकता आहे. प्रत्येक जण म्हणतोय माझं पाकिट कितीचं आलं, त्या उमेदवाराचं पाकिट आल्याशिवाय मी उमेदवाराला मतदान करणार नाही. कुठं गेले कोल्हापूरचे मुद्दे मित्रांनो? कोल्हापूरचे रस्ते, वीज आणि पाणी, थेट पाईपलाईन योजना, रंकाळा वगैरे वगैरे हे सगळे कोल्हापूरच्या एक जीव की प्राण ठरणारे मुद्दे आहेत. महालक्ष्मी मंदिराच्या पासला पार्किंगचा प्रश्न असू दे किंवा महालक्ष्मीचं जे मंदिर आहे तर तो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंटचा विषय असू दे, हे सगळे मुद्दे निवडणुका आल्यानंतर कुठे विरून जातात. 365 दिवस लोक आणि 5 वर्ष चर्चा करत बसतात या मुद्द्यांच्या भोवती, परंतु निवडणुका आल्यानंतर ज्या वेळेला प्रतिस्पर्धी उमेदवारांची दोन्ही पण मी पक्षांबद्दल असं म्हणेन, ज्या वेळेला पाकिटं घरात यायला लागतात तर त्यावेळेला हे जे सगळे मतदार आहेत तर ते मूर्ख मतदार आहेत, ते कुठं मतदार विसरून जातात हे मुद्दे माझं मलाच काही कळत नाहीये. धनशक्तीचा जो वापर आहे कोल्हापूरच्या राजकारणामध्ये तर तो खूप मोठ्या प्रमाणावरती होतोय. अगदी सुशिक्षित समजली जाणारी माणसं देखील पाकिटाच्या आशेनं मतदान करायला लागलेत. मित्रांनो, बाबासाहेबांच्या या संविधानाच्या चिंधड्या उडवणारी जी कृती आहे तर ती आपल्या मतदारांनी कोल्हापूरच्या केलेली आहे, ती मला कधीही मान्य नसणार आहे. आणि मी तर असं म्हणेन की बाबासाहेबांनी याच्यासाठी संविधान लिहिलं का? तुम्ही पाकिट घेऊन मतदान करावं आणि पाकिट घेऊन विकासाचे जे मुद्दे आहेत तर ते विसरून जावे, पाकिट घेऊन जो दहशतवादाचा जो मुद्दा आहे तर तो विसरून जावा, याच्यासाठी बाबासाहेबांनी संविधानाचं निर्माण केलं होतं का? बाबासाहेबांनी ही जी लोकशाही निर्माण केली, हे जे सगळं लिहिलं बाबासाहेबांनी, एवढा मोठा अभ्यास करून, इंग्लंडच्या संविधानाचा अभ्यास करून, तिकडच्या संविधानाचा अभ्यास करून, दिवसेंरात्र कष्ट करून त्या महामानवाने हे तुमच्यासाठी सगळं निर्माण केलं. आणि विन्स्टन चर्चिलनं अक्षरशः सांगितलेल्या पद्धतीनं या हिंदुस्थानी लोकांना स्वातंत्र्य तुम्ही घेऊ नका, देऊ नका, कारण या हिंदुस्थानी लोकांना जर तुम्ही स्वातंत्र्य जर दिलं तर ते अक्षरशः गिधाडासारखं त्या स्वातंत्र्याचे लचके तोडतील. ही या निमित्तानं जी उक्ती आहे विन्स्टन चर्चिलची तर ती आपण या निमित्तानं सार्थ करून दाखवलेली आहे कोल्हापूरच्या मतदारांनी. इकडून घ्यायचं पाकिट, तिकडून पण घ्यायचं पाकिट, शपथा कुणाच्या तरी खायच्या आणि कुणाला तरी मतदान करायचं आणि परत निवडून आल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून फार मोठा अगदी तत्ववेत्ता असल्याप्रमाणे सॉक्रेटिस असलेल्या पद्धतीनं रस्ते, वीज आणि पाणी याच्या गप्पा सोडायच्या. असो, तो आता आपला या व्हिडिओचा विषय नाही आहे, तरी पण मी माझ्या मनातली जी खंत आहे तर ती व्हिडिओच्या निमित्तानं मांडलेली आहे. तर धनशक्तीचा जो उपयोग आहे तर तो दोन्ही पण पार्टीजकडून केलेला गेलेला आहे. त्याला काँग्रेस पण अपवाद नाही आणि भाजप पण अपवाद नाही आहे. ज्याचं पाकिट जास्त, ज्याचं पाकिट वरचढ, तर त्याला जी विजयश्री आहे तर ती माळ घालेली. ही उघड जरी असलं तरी कुठंतरी एक संत प्रवृत्तीची माणसं, सज्जन प्रवृत्तीची माणसं जिवंत आहेत असा एक माझा अंदाज आहे आणि त्यामुळे ती विकासाला मत देतील. ऋतुराज पाटील यांचा जो जनसंपर्क आहे तर तो कमी पडलेल्याची तक्रार त्या मतदारसंघातून मला ऐकायला मिळालेली आहे. ऋतुराज पाटील यांनी जी काही विकास कामं केली तर त्याच्यावरती जनतेचा जो भरोसा आहे तर तो तितका राहिला नाही की जेवढा त्यांनी 2019 मध्ये प्रचार केला होता आणि अमल महाडिक यांना सहज गतीनं हरवलं होतं. त्यामुळं अमल महाडिक यांचं जे पारडं आहे तर ते काही अंशी मला जड दिसतंय, काटेकी टक्कर होणार आहे हे उघड आहे.
परंतु अमर महाडिक जे आहे तर ते शेवटच्या क्षणी बाजी मारताना मला या निमित्तानं दिसून येतात. चंद्रदीप नरके आणि PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील यांच्याबद्दल देखील असंच बोलता येईल. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी जी निवडणूक आहे तर ती शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत रंजक झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी या ठिकाणी सांगू इच्छितोय की उत्कंठा वाढवणारी आणि सगळ्यात रंगतदार जी निवडणूक होणार आहे तर ती करवीरमधून होणार आहे. तरी माझ्या मते सहानुभूतीच्या लाटेचा जो फायदा आहे तर तो राहुल पाटील यांना मिळेल आणि अत्यंत निसटत्या मताधिक्यानं राहुल पाटील हे निवडणूक जिंकतील. KP Patil विरुद्ध प्रकाश आंबेडकर ही देखील निवडणूक फार महत्त्वाची झालेली आहे आणि अत्यंत उत्कंठा जी आहे तर ती शिगेला पोचलेली आहे. T20 सामन्यामध्ये काहीही निकाल सांगता येत नाही, तसंच या पद्धतीची ही निवडणूक आहे, त्याच्यामध्ये काही सांगता पण येणार नाहीये. तरी पण माझ्या मते प्रकाश आंबेडकरांना जो आहे तर तो वरचष्मा लाभलेला आहे. विकास कामांच्या आधारावरती ते निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात गद्दार गद्दार म्हणून प्रचार केलेला जरी असला तरी KP Patil हे देखील 1760 पक्ष बदलून आलेले आहेत असा त्यांच्या विरोधात प्रचार केला गेलेला आहे. तर त्यामुळं शेवटच्या क्षणी देखील आंबेडकर हे बाजी मारतील असं माझं वैयक्तिकरित्या मत आहे. त्याच्यानंतर कागल मतदारसंघामध्ये देखील हसन मुश्रीफ हे 5 वेळचे आमदार राहिलेले आहेत आणि ते डबल हॅट्रिक करतील अशी चिन्ह दिसत असताना त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर फार मोठ्या प्रमाणात तिथं जोर धरू लागलेला आहे. समरजित राजे हे जे आहेत तर ते त्यांचे विरोधी आहेत. ही निवडणूक सगळ्यात चुरशीची ठरण्याची शक्यता आणि सगळ्यात इंटरेस्टिंग ठरण्याची शक्यता ही मी का वर्तवतोय, कारण हसन मुश्रीफ यांचा परंपरागत जो मतदार वर्ग आहे तर तो दलित आणि मुसलमान जे लोक आहेत तर ते एक गट हसन मुश्रीफ यांच्या पारड्यामध्ये वोटिंग करतात. परंतु आज हसन मुश्रीफ हे बीजेपीच्या गोटात गेले असल्यामुळे त्यांचा हा जो मतदार वर्ग आहे तो माझा जर वैयक्तिकरित्या अंदाज असा आहे तर तो समरजित राजे यांच्याकडे जाताना दिसून येतोय. आणि गेल्या 5 वर्षाची अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर जे आहे तर ती हसन मुश्रीफ यांच्या विरोधात काम करताना दिसतीये आणि त्याच्यामुळे समरजित राजे ही निवडणूक काढतील कुठल्याही परिस्थितीत असं माझा एक वैयक्तिक अंदाज आहे. बाकीच्या ज्या सगळ्या सीट्स आहेत तर त्या एवढ्या महत्त्वाच्या नाही आहेत, एवढ्या लाईमलाईटमधल्या नाही आहेत. तर मी माझा जो अंदाज आहे तर तो वर्तवलेला आहे. विनय कोरेची एक जी सीट आहे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून तर ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण विनय कोरे हे राज्याच्या राजकारणातले दिग्गज नेते आहेत. विनय कोरे यांच्यासाठी हा केकवॉक जरी नसला तरी सत्यजित पाटील आबा यांची लोकसभेच्या निवडणुकांमुळे झालेली दमछाक लक्षात घेता विनय कोरे जे आहेत तर ते सहजगत्या निवडणूक जिंकतील असं माझा अंदाज आहे. राजूबाबा आवळे, सुजित मिणचेकर आणि माने, अशोकराव माने दलित मित्र यांच्यामध्ये ही निवडणूक आहे. हातकणंगले मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक आहे तर ती तिरंगी लढत झालेली आहे. त्या तिरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारताना दिसते हे सध्या तरी सांगणं कठीण असलं तरी सुजित मिणचेकर हे कुणाची मतं खातात याच्यावरती या निकालाचं चित्र अवलंबून असेल. सुजित मिणचेकर यांनी जर राजूबाबा आवळींची महाविकास आघाडीची जर मतं खाल्ली तर अशोकराव माने हे निवडून येतील. परंतु अशोकराव माने यांच्याविषयी मला त्या मतदारसंघातून असं ऐकायला मिळाले की त्यांचा प्रचार एवढा प्रभावी नव्हता आणि धनशक्तीचा देखील उपयोग जो आहे तर तो त्यांच्याकडून म्हणावा असा झालेला नाहीये. तर त्यामुळं माझं त्या मतदारसंघामध्ये थोडंसं पारडं आहे तर ते राजूबाबांच्या पारड्यामध्ये जाताना दिसतंय. वजन त्या पारड्यामध्ये मी घालतोय या ठिकाणी. त्याच्यानंतर राहुल आवाडे असतील तर ते सहजगतीनं निवडून येतील असं सध्या चित्र आहे. त्याच्यानंतर यड्रावकर जे आहेत राजेंद्र पाटील तर ते महायुती पुरस्कृत उमेदवार असल्यामुळे ते देखील तिथं निवडून येतील असं माझं मत आहे. तर कोल्हापुरातल्या सगळ्याच मतदारसंघाचा मी हा जो आढावा घेतलेला आहे तर तो एका विशिष्ट पद्धतीतून घेतलेला आहे. लोकांचे मला फोन येत असतात या मतदारसंघातून, तर त्या लोकांच्या फोनमधून जे जनमानसाचा जो कानोसा घेण्याची माझी पद्धत आहे तर ती चुकू देखील शकते आणि चुकणं याच्यामध्ये काही गैर नाही आहे. कारण जे भले भले राजकीय धुरंधर आणि जे भले भले पॉलिटिकल अनालिस्ट ज्यांना समजलं जायचं त्यांचे अंदाज 400 पारच्या वेळेला चुकले आणि 240 वरती तो पक्ष घेऊन बसला. अगदी भाऊ तोरसेकर यांचे देखील अंदाज चुकले होते. टू अर is human असं एक इंग्लिशमध्ये म्हटलं जातं की चुका करणं हा मनुष्याचा स्वभाव धर्म आहे, तर ती थोडीशी चूक असू शकते. परंतु मला जे ढोबळमानानं वाटलंय तर ते मी या निमित्तानं सांगतोय. तर माहीममध्ये एक महत्वाचे मला फोन आले होते की कोण जिंकणार तिथं आणि त्याचं तुम्ही प्रेडिक्शन कुठच्या पद्धतीनं करताय. माहीममध्ये माझं असं प्रेडिक्शन आहे की उबाठाचे महेश सावंत यांना तिरंगी लढतीचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. कारण हिंदुत्ववादी जे मतदान आहे तर ते अमित ठाकरे आणि सदा सरवणकर याच्यामध्ये विभागलं जाईल आणि त्याच्यामुळं जे मुस्लिम मतं आहेत आणि दलित मतं जी आहेत तर ती एक गठ्ठा महेश सावंत यांच्या पारड्यामध्ये पडताना मला दिसत आहेत. तर त्याच्यामुळं महेश सावंत हे त्या ठिकाणी निवडून येतील. परंतु जर संभाजीनगरमध्ये जे काही झालं, संभाजीनगरमध्ये तमाम हिंदुत्ववादी जो मतदार होता तो पूर्णपणे संदीपान भुमरे यांच्या पाठीमागं एकवटला होता. तर तसं तमाम हिंदुत्ववादी मतदारांनी असं ठरवलं की सदा सरवणकर यांच्या पाठीमागं राहायचं नाही तर अमितजी ठाकरे यांच्या पाठीमागं राहायचं, असं जर ठरवलं तर अमितजी ठाकरे हे देखील ते निवडणूक जिंकू शकतात. म्हणजे त्या ठिकाणी सध्या सांगण्यासारखं काही नाहीये. वरळीमध्ये जे आहे ते सुरुवातीला सुरुवातीला युवराजांच्यासाठी जी सेफ सीट समजली जात होती, वरळी है तो सेफ है असं जे समजलं जात होतं, तर युवराजांच्यासाठी ती आता परिस्थिती शेवटच्या टप्प्यामध्ये खूप बदललेली आहे मित्रांनो. त्यामुळं सेफ अशी सीट युवराजांच्यासाठी जरी नसली तरी आदित्य ठाकरे जे आहेत तर ते तिथल्या केडर बेसचा फायदा जो आहे, शिवसैनिकांचा जो फायदा आहे तर तो त्यांना मिळेल आणि आपली सीट शेवटच्या क्षणापर्यंत झुंजत ठेवतील आणि काढतील असं मला या ठिकाणी वाटतंय. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाचा मी जो मागोवा घेतला तर तो मागोवा घेताना मला असं या ठिकाणी वाटतंय की महायुतीचं जे पारडं आहे तर ते जड होण्याची जी काही लक्षणं मला वाटत आहेत उद्या. तर त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे हा जो नारा, लाडली बहिणा योजना, या नाऱ्याचा आणि लाडली बहिणा योजनाचा अंडर करंट इतका मला स्ट्रॉंग वाटतोय मित्रांनो की उद्या तुम्ही बघाल, माझं प्रेडिक्शन कदाचित चुकीचं पण असू शकेल, परंतु आजच्या घडीला मला जे काही वाटतंय, माझ्या नजरेला काही जे मुद्दे पडलेले आहेत तर ते मी या निमित्तानं माझ्या चॅनलवरती मांडलेलं आहे. शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाचं जे म्हणणं आहे तर ते मांडण्याचं, प्रत्येकाला आपली भूमिका विशद करण्याचं स्वातंत्र्य असतं, तर ते मी स्वातंत्र्य पुरेपूर हिंदुस्थानचा एक नागरिक म्हणून तुमच्यासमोर मांडतोय. आणि तुम्ही माझे व्हिडिओ जे बघत असतात तर ते लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा अशी मी विनंती देखील तुम्हाला या माध्यमातून करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.